नमस्कार, मी कृषी मित्र अजय आदाटे. आज आपण टाकळी ह्या आलेगावच्या शेजारील एक माढा तालुक्यातील गावामध्ये आलेलो आहोत. इथं तुम्हाला वेगळ्या पद्धतीची डाळिंब बाग दिसणार आहे आणि आज जो व्हिडिओ आहे हा एक खास व्हिडिओ असेल. ह्या व्हिडिओमधनं तुम्हाला रेस्ट पिरियडला जी काही कामं चालतात ती कामं कशा पद्धतीने केलेली आहेत हे तर दिसेलच, पण एक अद्भुत असा वेगळ्या प्रकारचा आविष्कार ह्या <clears throat> डाळिंबामध्ये कशा पद्धतीनं आहे त्याचंसुद्धा एक नॉलेज ह्या व्हिडिओमधनं तुम्हाला मिळणार आहे. आता आपल्यासोबत आहेत आपले भाऊसाहेब जाधव साहेब.
नमस्कार.
नमस्कार जाधव साहेब. आज हा जो व्हिडिओ आपण करतो आहोत हा व्हिडिओ ह्याच्यासाठी करतो आहोत की आज भाऊसाहेबांनी गेल्या अ, अथक परिश्रमानं गेल्या पंधरा वीस वर्षाच्या काळामध्ये डाळिंब शेतीमध्ये ते स्वतः कन्सल्ट करत असतात, ते शेतकऱ्यांना सांगत असतात. तरीसुद्धा ह्या सगळ्या करण्याच्या बाबतीत आज बारा पंधरा एकर जमिनीमध्ये आज डाळिंब खूप चांगल्या पद्धतीनं काळ्या रानामध्ये ते सुद्धा उत्कृष्ट आणतात. तर आज अं, भाऊसाहेब आपल्या शेतकऱ्यांना पहिल्यांदा हे सांगा की आज ही झाडं तुम्हाला दी दिसत आहेत, ही झाडं किती वर्षाची आहेत, ह्याला गेल्या वर्षी किती माल लागला आणि झाड निघाल्यापासनं तुम्ही काय काय काम केलं?
आता ही जी व्हरायटी एक्झॅक्ट ही आपण आता पहिल्यांदा फर्स्ट टाइम धरतोय की तुमची ज्या वेळेला आम्हाला दोन वर्षापासून तुमच्या कंपनीची माहिती मिळाली आणि तुमचं शेड्यूल जे आम्हाला पटलं त्या पद्धतीनं आजपर्यंत बऱ्याच कंपनीची आम्ही शेड्यूल केली, परंतु काहीतरी वेगळं वेगळं असं आम्हाला असं तथ्य दिसलं की तुमच्या कामात की बाबा आपण एक प्लॉट साहेबांच्या वतीनं सेपरेट असा लागवडीपासून करायचा.
बरोबर.
तर एक्झॅक्टली कुणीही माणूस फसतोय पहिल्यांदा की ह्याचा सीझन झाला असेल. आता ही तारकाठी जी टाकली आम्ही ती झाडं कळत होती म्हणून टाकलेली आहेत.
बरोबर.
आता एवढी वाढ झाली, एवढी ग्रीप आली की एवढं लागवडीपासून जी आपली औषधं वापरली आम्ही खालनं बाबा की आमच्या प्र काय प्लॉटमध्ये मरीचा प्रॉब्लेम आहे तर तुमचं विल्ट not मायकॉस अंडी ह्याचा प्रयोग केला आपण, आपलं शाडू फाड वापरलं, कंबास वापरलं आणि स्प्रे पण बुरशीनाशकं खालनं वरणं सगळी टोटल वापरली. तर एवढा रिझल्ट आम्हाला आजपर्यंत आता माझ्याकडे सध्याला बी अजून तीन चार व्हरायटी आहेत त्या. शरद किंग पण आहे, दुसरा आपला फुले भगवा पण आहे, डबल पत्ती म्हणून धुळ्याकडला बी आहे. आणि ही जी व्हरायटी केली आपण, ही सिलेक्शन केलेलं आहे आपण, त्यातलीच रोपं निवडून काढलेली आहे ती. तर ही पूर्ण लागवडीपासून जे नियोजन आहे ते साहेब तुमचं नियोजन आहे. तर त्या नियोजनानुसार एवढी वाढ आजपर्यंत चौदा महिन्यात आमच्या प्लॉटमध्ये कधी झाली नाही. आणि आता ही जी सुरुवात करायची, सुरुवातीपासून हे आपल्याला तुमचं लास्टपर्यंत ह्याचं नियोजन आम्हाला तुमचं कंपनीचं घेणार आहे मार्गदर्शन.
म्हणजे शेतकरी बंधूंनो लक्षात घ्या, आपल्याला ही जी झाडं वाटत होती की हिची दोन तीन पिकं झाली असतील, पण असं नसताना ही फक्त चौदा महिन्याची झाडं आहेत. आणि भाऊसाहेब असं म्हणतायत की ह्या प्लॉटमध्ये सिलेक्शन करून ह्यांनी ही जी झाडं लावलेली आहेत, ही किती झाडं लावली आहेत भाऊसाहेब आता?
आता माझ्याकडे अशी पंधराशे झाड आहेत टोटल.
पंधराशे झाडं. ही जी झाडं पंधराशे लावलेली आहेत, ह्या झाडांमधनं इथं त्यांना असं एक वेगळं अनुभवायला मिळालं. जर तुम्ही पुढं आला तर तुम्हाला इथं छोटे छोटे सेटिंग पण झालेले दिसतील. ही जी फळं आहेत ही फळाची सेटिंग झालेली दिसतात. ह्या फळांचा एक वेगळा अनुभव तुम्ही शेतकऱ्यांना सांगा.
ह्या व्हरायटीचं वैशिष्ट्य आम्हाला असं दिसलं की लोकांना, शेतकऱ्याला मार्केटमध्ये माल पाहिजे मोठ्या साईजचा आणि रोगप्रतिकारशक्ती जर ते फळाला चांगली मिळायची पाहिजे असेल तर ते फळ लागलं पाहिजे आतमध्ये.
बरोबर बरोबर.
तर आपल्या बाकीच्या व्हरायटीला सगळं वर माल लागतो, पण आता हे तुम्ही आता सुरुवातीला पानगळीच्या अगोदरचा व्हिडिओ आहे हा, ज्यावेळेला सेटिंग होईल किंवा फुलं दिसतील तुम्हाला, तर ह्या व्हरायटीचं वैशिष्ट्य की आपण एका प्लॉटचा सीझन केलेला आहे गेल्या वर्षी, तर पूर्ण पाच महिने पाऊस असताना फळं खाली बुडापासून पूर्ण आतमध्ये गच्च्यात सगळी फळं आहेत.
हम्म
आणि हे जे वैशिष्ट्य म्हणजे हे साल पण जाड आहे आणि सगळा माल आतमध्ये लागतो. आणि फर्स्ट पहिल्या सीझनला सुद्धा ह्याची कुठं पण फळ लागलं तरी पाचशे ग्रॅम साईज होती, शंभर टक्के होती.
म्हणजे भाऊसाहेब तुम्हाला असं म्हणायचंय की चौदा महिन्याची ही जी झाडं आहेत यांना जी आत फळं लागतायत ती सगळी जी फळं आहेत ती शेंड्याला न लागता ही पूर्णपणे आतमध्ये याचं सेटिंग होत आहे.
सत्तर टक्के फळ ह्याला पूर्ण आतमध्ये लागतं, या
बरोबर. आणि सत्तर टक्के सेटिंग आतमध्ये लागतंय तर लागतंयच, प्लस सगळं फळ ही चारशे ते पाचशे ग्रॅमच्या पाचशे ग्रॅमच्या पुढंच जात आहे.
पाचशे ग्रॅम पर्यंत जातंय, कमी दीडशे ग्रॅमच्या पुढं सगळं सरसकट.
काय चारशे ते पाचशे ग्रॅमच्या पुढं ह्याचं फळ सगळं जात आहे. आणि ही जी व्हरायटी आहे ह्या व्हरायटीचं वैशिष्ट्य हे आता आपण बघितलं. आता आपल्याला असं सांगा की <clears throat> ह्या ज्या चौदा महिन्याचं तुम्ही काम केलंय, आता जी बाग तुम्ही धरणार आहे ती पानगळ कधी मारणार आहे?
याची पानगळ आता उद्या घेणारच आहे मी, आज पाणी चालू करून.
हा, आज किती तारीख आहे?
आज तीस तारीख आहे, एकतीस डिसेंबरची पानगळ होणार आहे या प्लॉटची.
आज तीस डिसेंबर ही तारीख आहे. एकतीस डिसेंबरला हिची पानगळ ते करणार आहेत. आपल्या शेतकऱ्यांना असं म- विचारायचं आहे की ही जी पानगळ तुम्ही करणार आहे त्याच्या अगोदर इथं तुम्ही काय काय कामं केली ही फक्त शेतकऱ्यांना सांगा, नंतर आपण शेवटाकडे जाऊया.
नाही आता हे जर लागवडी केल्यापासून नियोजन तर शंभर टक्के आम्ही जैविक ऑर्गॅनिक केलंच बऱ्यापैकी. केमिकलचा वापर अगदी कमी केला, शेणखत वापरलाय, बोनमिल स्टेरोमिल वापरलंय आपण, ह्याच्यामध्ये बॅक्टेरिया वापरले ते आहे.
बरोबर.
आपल्या कंपनीचं शॅडोफाईट, कंबास, विल्टनॉट हे जर वेळोवेळी डोसेस केलेत आपण, न्यूट्रिशन केलेलं आहे. आणि रेस्ट पिरियड आपण तीन महिन्यापूर्वी केलेलं आहे पूर्ण. आणि रेस्ट पिरियड करताना पण हे जी काडी विरळणी, बुडं उचलणं, ह्याची सगळी कामं करून रेस्टच्या सगळ्या फवारण्या, रेस्ट करायच्या अगोदरचे त्याचे खालचे लि लिक्विडचे डोसेस वगैरे सोडून आपण दोन महिना ताणाव बाग सोडलेली होती, तर काडी अशा पद्धतीनं तयार झालेली आहे. आपण शंभर टक्के रेस्ट पिरियड केलेला आहे याचा.
आणि हे जे तुम्ही डबल ड्रीप करताय ती इनलाईन आहे का आउटलाईन आहे?
हे सगळे आपलं इनलाईन आहे सगळं.
इनलाईन आहे. आणि किती फुटा किती फुटावरचा ड्रिपर आहे त्याच्यामध्ये?
तुमचा व्हिडिओ बघितल्यामुळेच आम्ही सगळं इनलाईन केलं आहे. आता हे जर ड्रिपर साधारण आमचा सव्वा फुटावर ड्रिपर आहे याला.
बरोबर. शेतकरी बंधूंनो लक्षात घ्या की आज जे भाऊसाहेब काम करताय त्यांच्या पलीकडच्या बागेमध्ये त्यांचाच स्वतःचा एक मुलगा हा पेस्टिंग करत आहे. तर बुडाची पेस्टिंग करणं, दोन्ही बाजूला ड्रीप अंथरणं, ह्याच्यामध्ये खतं भरून बेड व्यवस्थित तयार करणं, झाडाची छाटणी अगोदरच व्यवस्थित करून घेणं आणि नंतरच पानगळ करणं, अशा पद्धतीची कामं जर शेतकरी बंधूंनी केली तर निश्चितच तुम्हाला सगळ्यात जास्त फायदा हा सेटिंगसाठी होत असतो. आणि भाऊसाहेबांचं तर असं म्हणणं आहे की आता जी नवीन व्हरायटी मी सिलेक्शन केलेली आहे त्या व्हरायटीमध्ये आतल्या बाजूलाच चांगल्या पद्धतीनं सेटिंग होत आहे. निश्चितच जेव्हा जेव्हा आपण पुढच्या व्हिडिओमध्ये जाऊ भाऊसाहेब त्यावेळेस आपण याचं सेटिंग, ह्याची पुढची बाकीच्या गोष्टी ह्या आपण कंटिन्यू शेतकऱ्याला दाखवत राहू. सध्या तरी धन्यवाद, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.